नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ जो आहे हा थोडासा वेगळा मी बनवतो आहे. सायंटिस्ट जे काही महत्त्वाचे सायंटिस्ट आहेत की ज्यांच्या म्हणजे कुठली तरी डिस्कवरी करणाऱ्या सायंटिस्टची सेरीज नाही आहे ही, अशा मी मोजक्याच सायंटिस्टची ही सेरीज बनवतोय की जे अत्यंत लँडमार्क आहेत मानवी इतिहासामध्ये, सायन्सच्या इतिहासामध्ये किंवा इतर जे फील्ड आहेत त्यांच्या इतिहासामध्ये, सोशल सायन्स असेल त्याच्यातला त्यातला हा जो सायंटिस्ट आहे थेल्स ऑफ मिलेटस, थेल्स नावाचा सायंटिस्ट आहे बेसिकली. तर हा भगवान बुद्धाच्या देखील आधी होऊन गेलेला आहे. भगवान बुद्धाचा काळ जो जनरली मानला जातो तो म्हणजे five sixty three to four hundred eighty three B C. मात्र थेल्स थेल्स ऑफ मिलेटसचा काळ हा six twenty four B C to five hundred and forty seven B C या काळात तो म्हणजे भगवान बुद्धाच्या काही दशक आधी हा सायंटिस्ट होऊन गेला. तर या सायंटिस्टचे एक्झॅक्ट जे कार्य आहे त्याचा अकाउंट देणारं पुस्तक उपलब्ध नाहीये, परंतु या सायंटिस्टच्या कामाचा उल्लेख हा प्लेटो, ॲरिस्टॉटल या लोकांनी केलेला आहे. त्यामुळे त्याचा एक ऑथेंटिक रेकॉर्ड्स फार जुने आहेत या सायंटिस्टच्या बद्दलचे. आणि एक जो रेकॉर्ड याचा जो डेफिनेटली खरा मानला जातो तो म्हणजे पाचशे पंच्याऐंशी बी सी, म्हणजे येशू ख्रिस्ताच्या आधी पाचशे पंच्याऐंशी वर्ष, म्हणजे भगवान बुद्धाच्या आधी अजून वीस पंचवीस वर्ष आधी एक ग्रहण लागलं होतं, ग्रहण झालं होतं, एक्लिप्स. या ग्रहणबद्दल त्याने प्रेडिक्ट केलं होतं की असं असं ग्रहण होणार आहे म्हणून. आणि या ग्रहणामुळे झालं काय होतं की एक वर्ष त्यावेळेला एक युद्ध त्यावेळेला खेळलं जात होतं. हे युद्ध जे होतं ते अलॅट्स अँड मेडे सॅक्सारिस, आता हे मला प्रोनाऊन्सिएशन्स इंग्लिशमधले हे ग्रीक काळातले प्रोनाऊन्सिएशन्स आहेत, युरोपियन त्यावेळेचे तेवढे येत नाहीत, परंतु हे युद्ध सुरू होतं. हे पाच वर्षापासून युद्ध सुरू होतं. काही ठिकाणी याचा पंधरा वर्षापासून उल्लेख सुरू आहे की त्यांच्यात वाद होता आणि तो इनकन्क्लुझिव्ह होता, कोण जिंकतं कोण हारतं हे होत नव्हतं, ते चालूच होतं. आणि हे ग्रहण लागलं आणि ते युद्ध थांबलं. आणि या युद्ध थांबल्यानंतर त्यांच्यामध्ये समझोता झाला, बंधुभाव झाला. तर हे डेफिनेटली घडलेलं आहे आणि या ग्रहणाचं प्रेडिक्शन याने थेल्सने केलं होतं. तर याचा अर्थ तो ॲस्ट्रॉनॉमी, ग्रीक ॲस्ट्रॉनॉमीमधला सगळ्यात पहिला व्यक्ती आहे की जी अत्यंत प्रगत मानली जाते ग्रीक ॲस्ट्रॉनॉमी. जशी इंडियन ॲस्ट्रॉनॉमी अत्यंत प्रगत होती तशी ग्रीक ॲस्ट्रॉनॉमी देखील अत्यंत प्रगत मानली जाते. दुसरं महत्वाचं जे गोष्ट आहे. तर थेल्सला आधुनिक वैज्ञानिक जे सिद्धांत असतात, थेरम्स, याचा जनक मानलं जातं. याने सगळ्यात पहिला नोन जो आहे मानवी इतिहासाला वेस्टर्न वर्ल्डमधला तरी, आता भारतातले भरपूर क्लेम केले जातात, परंतु हा तसं बघितलं तर हा पूर्ण जगाचाच पहिला थेरम असणार आहे. हे थेरम्स याने मांडले थेल्सने. आणि हे थेरम कशाबद्दल मांडले, तर हे पृथ्वी नेमकी कशी आहे, तर त्याने म्हणलं की पृथ्वी एक अशी डिस्क आहे आणि ती पाण्यावर तरंगते, कारण त्याला सगळीकडे आयलंडच्या आजूबाजूला आणि खंडाच्या आजूबाजूला सगळीकडे पाणी दिसत होतं, म्हणून त्याला असं वाटलं की समुद्रामध्ये तरंगणारी एक डिस्क आहे. आता त्याने हे जे थेरम्स मांडले, ह्या ज्या थेरीज मांडल्या, फिलॉसॉफीज मांडल्या, ह्या त्यावेळेला जो दैववाद अस्तित्वात होता त्याच्या अगदी त्याला छेद देणारं होतं. म्हणजे त्याने विचार करून याच्यावर एक सायंटिफिक लॉजिक द्यायचा प्रयत्न केला. ही सुरुवातीची थेरी आहे आणि मग हिला काउंटर करायला वेगळ्या थेरी झाल्या, त्याला काउंटर करायला थेरी झाल्या आणि त्यातनं एक सायंटिफिक अशी एक थिंकिंग डेव्हलप झाली. आणि मग आज आपल्याला जे माहीत आहे वेगवेगळ्या स्वरूपातून, ते आज याचा परिणाम आहे वेगवेगळ्या थेरीजचा, वेगवेगळ्या फिलॉसॉफीजचा. तर ही त्याची थेरी होती आणि त्यातूनच मग व्हायब्रेशन्स झाले तरंगणाऱ्या तबकडीचे की मग भूकंप होतात, अशा प्रकारचं त्याने त्यावेळेला थेरी त्याचं लॉजिक मांडलं होतं. तर तो एक विवेक वापरून, सायंटिफिक अप्रोच वापरून, रॅशनलिझम वापरून तो थेरी मांडणारा हा पहिला, त्याला जनक म्हटलं पाहिजे, मॉडर्न सायंटिफिक थेरी मांडणाऱ्यांचा थेरीचा जनक. दुसरं जे आहे की त्याने ज्या घटना घडत होत्या, म्हणजे दुष्काळ पडला, अतिवर्षा झाली किंवा काही म्हणजे नैसर्गिक संकट आले, तर याला दैव, देवी कोपली, देव कोपला, मग हे असं करा तसं करा, हे सगळीकडे होतं. भारतात तर अजूनही आहे. तर ह्या सगळ्याला त्याने छेद दिला. तो म्हणला की this is not the explanation, या प्रत्येक गोष्टीमागे कारण आहे, म्हणजे कार्यकारण, प्रत्येक जे घटना घडते तिला कारण आहे, आणि त्याचं लॉजिक त्याने लावायचा प्रयत्न केला. आणि त्यातून मग त्याने हे कॉस्मॉलॉजी आणि ॲस्ट्रॉनॉमी याचा अभ्यास केला, जॉमेट्रीचा अभ्यास केला, मॅथमॅटिक्सचा. त्याने भरपूर वाईड, त्यावेळेला काय असं नव्हतं की अर्थशास्त्राचा सायंटिस्ट म्हणजे तो अर्थशास्त्राचंच काम करेल किंवा मेडिसिनचंच करेल, त्यांना सगळं फील्ड ओपन असायचं आणि ते वेगवेगळ्या फील्डमध्ये त्याने थेरम्स मांडले. त्याने जॉमेट्रीचा थेरम वापरून इजिप्तच्या पिरामिडची हाईट मोजली त्यावेळेला. आणि हे जे विश्व आहे या विश्वाचा एक कॉमन केमिकल असणार आहे, केमिकल घटक असणार आहे, सो की जो सगळ्या वस्तूंमध्ये आहे, सगळ्या गोष्टींमध्ये आहे, पृथ्वी असेल, तारे असेल, सगळीकडे आहे. तर हा घटक कुठला याच्यावर त्याने विचार केला आणि मग त्याने ऑब्झर्वेशन असं केलं की एक जो घटक आहे पाणी, हा वाफ बनतो, याचा बर्फ बनतो, हा लिक्विड असतो आणि हा सगळीकडे दिसतो आणि पृथ्वी देखील सगळीकडून त्याने व्यापली आहे. तर प्रत्येक घटक हा पाणी ॲब्सॉर्ब करतो, त्यामुळे सृष्टीतला प्रत्येक वस्तू ही मूळतः पाण्यापासून बनली आहे अशी त्याने एक थेरी मांडली. आता बघा, हे सुरुवातीचे सायंटिफिक थेरी थेरी होत्या या. मग याला कोणीतरी त्याला एक चॅलेंज केलं, त्यातून दुसरी थेरी आली, तिसरी आली आणि मग शेवटी आपल्याला प्रत्येक वस्तू ही मॉलिक्युल्सची बनलेली असते, ॲटम्स असतात, सबॲटॉमिक पार्टिकल्स असतात, हे असं हे नंतरचं संशोधन आहे. पण याची सुरुवात जी आहे म्हणजे प्रस्थापित दैववादाला, मैथॉलॉजीला चॅलेंज करून सुरुवातीच्या ज्या थेरीज मांडल्या त्या या थेल्सने मांडल्या. तर हा फार महत्वाचा आहे थेल्स. याच्या या जो थेल्स जो आहे याला सात जे ऋषी होते, sages, seven sages of ancient Greece, याच्यातलं पहिल्या नंबरचा सेज म्हणून याला स्थान होतं. कारण त्याने ज्या ज्या पद्धतीने हे एक्लिप्स प्रेडिक्ट केलं होतं, ग्रहण, तर त्याला खूप तेव्हा मान मिळाला होता आणि त्याला सात जे हुशार लोक, seven wise men of ancient Greece, त्याच्यातला एक म्हणून याचं स्थान होतं. आणि हे प्लेटोनी डिस्क्राईब केलेले आहेत. त्या सात जे लोक आहेत ते ते म्हणजे आता त्यांचे नावं देखील प्रोनाऊन्सिएशनला डिफिकल्ट आहेत, पण ते आहेत, तुम्हाला इंटरनेटवर सगळीकडे मिळून जाईल ते. त्यातलं पहिलं नाव आहे थेल्स ऑफ मिलेटस आहे. तर असा थेल्स ऑफ मिलेटस आधुनिक शास्त्रीय वैज्ञानिक सिद्धांताचा जनक आणि पहिला असा सायंटिस्ट की ज्याने थेरम मांडायला सुरुवात केली, की ज्याच्या रेकॉर्ड्स आहेत ज्याच्याबद्दल की ज्याने रॅशनलिझम, विवेकवाद वापरून कॉस्मॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, जॉमेट्री ह्या क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली आणि ते मांडलं आणि मैथॉलॉजीला, दैववादाला चॅलेंज केलं. असा रेकॉर्डेड हिस्ट्रीमधला हा पहिला सायंटिस्ट आहे. I hope की यात तुम्हाला इंटरेस्ट यावा. अशा काही गोष्टी आपण जर आपल्या मुलांना सांगितल्या किंवा टीचर्सनी स्टुडंट्सला सांगितल्या तर त्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट निर्माण होईल. या गोष्टी ज्या असतात या history, maths, geometry, sociology, science हे सगळं लिंक करणाऱ्या गोष्टी असतात. आणि आपण जर अशी सांगड घालून मुलांना जर सांगितलं की ज्या वेळेला भारतात भगवान बुद्धाच्या वेळेला भारत हा वैज्ञा मान मनाच्या विज्ञानामध्ये प्रचंड प्रगती करत होता, त्यावेळेला हे लोक या अशा गोष्टींवर काम करत होते आणि त्याच बरोबर आपल्याकडे विद्यापीठ विकसित होत होते, त्या विद्यापीठांमध्ये देखील अशाच प्रकारचं संशोधन पुढे जाऊन आपल्याला झालेलं बघतं दिसतं. मग आपली ॲस्ट्रॉनॉमी डेव्हलप झालेली दिसते इंडियातली सुद्धा, ती वेगवेगळे जे फॉरेन टुरिस्ट आले त्यांनी याचं रेकॉर्ड केलेलं आहे की इंडियन ॲस्ट्रॉनॉमी कशी होती, काय होतं, त्याचे डिटेल्स आहेत. अल्बेरुनीने सगळे हे डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे ॲस्ट्रॉनॉमीच्या बद्दल भारताच्या, पण ती नंतरची स्टोरी आहे, बुद्धाच्या काळातली किंवा त्याच्या आधीची नाही, नंतरचं आहे. अल्बेरुनी म्हणजे जवळजवळ अकरावं शतक आहे. तर हे सगळं आपण जर जोडून मुलांना, आपल्या मुलांना आणि स्टुडंट्सला सांगू शकलो तर त्यांचा पण विवेक डेव्हलप होतो, त्यांना पण एक रॅशनल थिंकिंग, सायंटिफिक अप्रोच आणि मग एक म- शिकताना पण मजा येते. नाहीतर मग ते रटाळ सायन्स, रटाळ हिस्ट्री, रटाळ सोशॉलॉजी, रटाळ सोशल सायन्सेस हे करताना ते इंटरेस्ट घेत नाहीत. असं सगळं जोडून सांगितलं तर त्यांच्या ज्ञानामध्ये वेगळी भर पडेल आणि मग त्यांना विचार करता येईल, ते क्रिएटिव्ह थिंकर्स होतील आणि they can be the scientist, आपली पुढची पिढी. So I hope this makes sense. Take care, bye bye.